राज्यसभेत विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर पंतप्रधानांच्या उपस्थितीत चर्चा, भोजनोत्तर पंतप्रधान अनुपस्थित असल्यानं विरोधकांचा गदारोळ. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर राज्यसभेत चर्चा, हेतूवर नाही तर अंमलबजावणीवर आक्षेप, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग. विमुद्रीकरणाचा मुद्दा आजही संसदेत चर्चेत, गदारोळामुळे लोकसभा दिवसभरासाठी स्थगित. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर जनतेच्या मागवलेल्या मतांना ॲपवर 5 लाख नागरिकांचा प्रतिसाद, त्यात 90% मतांचा विमुद्रीकरणाला पाठिंबा. पेट्रोल पंप, औषधाची दुकानं, सरकारी कर भरण्यासह सवलत दिलेल्या सेवांसाठी 500 आणि 1000च्या जुन्या नोटा भरण्यासाठीचा शेवटचा दिवस. 10 रुपयांची नाणी चलनातून बाद केलेली नाहीत, अफवांवर विश्वास न ठेवता 10 रुपयांच्या नाण्यांचा वापर करा, रिझर्व्ह बँकेचा निर्वाळा. देशातल्या 62 जिल्ह्यांमध्ये जवाहर नवोदय विद्यालय सुरू करायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. भारतीय जवानांच्या मृतदेह विटंबनेवरून भारतानं पाकिस्तानला खडसावलं, आगळीक केल्यास सडेतोड उत्तर देण्याचा पाक लष्कर अधिकाऱ्यांना इशारा. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणाचा तपास मंदगतीनं होत असल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयानं तपास यंत्रणांवर ताशेरे ओढले. विमुद्रीकरणामुळे राज्याच्या तिजोरीत गेल्या 15 दिवसात स्थानिक करांच्या माध्यमातून 1100 कोटी रुपयांचा महसूल जमा. राज्यातल्या उद्योग संधीचा लाभ घेऊन नॉर्वेनं अधिकाधिक गुंतवणूक करावी, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांचं आवाहन. अमेरिकेच्या संयुक्त राष्ट्रातल्या राजदूत म्हणून दक्षिण कॅरोलिनाच्या गव्हर्नर भारतीय वंशाच्या निक्की हॅले यांची नियुक्ती. डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यात अभूतपूर्व घसरण, रुपया निचांकी स्तरावर. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल, PV Sindhu, Ajay Jairam, Prannoy आणि समीर वर्मा हे 5 भारतीय बॅडमिंटनपटू दुसऱ्या फेरीत दाखल. हॉकी सामन्यांमध्ये भारतीय महिलांची ऑस्ट्रेलियावर 1-0 अशी मात, तर पुरुष हॉकी संघ मात्र ऑस्ट्रेलियाकडून 2-3 असा पराभूत.